या अजितदादाचा पराभव केल्याशिवाय मी माघारी माढ्याला येणार नाही. आणि मी माझ्या भाषणामध्ये सुद्धा सांगितलं, या अजितदादाचा पराभव केल्याशिवाय मी माघारी माढ्याला येणार नाही. हे साहेबांचं घड्याळ चोरलेलं आहे, ते अजितदादाच्या पराभवाशिवाय साहेबांच्या पायावरती येऊ शकत नाही. आणि मित्रांनो, ही जी घालमेल चालू होती, त्या राज्यातल्या सरकारला अजितदादांची सरकार चालवण्यासाठी गरज नव्हती, परंतु सह्याद्री सह्याद्री सारखे गरजून लढणारे साहेब, हा स्वाभिमान, हा बारामती संपवायचा, या भागाचं नेतृत्व नामशेष करायचा. आणि जसं मला आणि मोहिते पाटलांना संपवलं तसं अजितदादांना सुद्धा कुठेतरी पाळ ठोकून याच तालुक्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी बघायला ठेवायचं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.